भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला बेसन वडी वेगळी एकदम न्यू रेसिपी आहे. एक मिडियम कांदा घेतलेला आहे, बटाटा एक घेतलेला आहे मिडियम, थोडेसे तीळ घेतले, कोथिंबीर, ओलं खोबरं, मिरची घेतलेली आहे, हिंग, गोडा मसाला, चाट मसाला घेतलेला आहे. आता एक वाटी बेसन घेऊ, एक वाटी ताक घेऊ. आता तेल थोडंसं गरम करायला कढाईमध्ये ठेवू, तोपर्यंत बेसन आपण पातळ करून घेऊ ताकामध्ये. एक वाटी बेसन घेतलेलं आहे तर एक वाटी ताक वापरायचं त्याला. आता त्यातले लम्स काढून घ्यायचे, चवीनुसार आता मीठ घालू त्याच्यामध्ये आणि यातले असं मिक्स करून त्यातले लम्स काढून घ्यायचे सगळे. तोपर्यंत तेलही गरम झालेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये टाकू आता जिरं, मोहरी, मिरची, कांदा, ताजा कढीपत्ता घेतलेला आहे आणि बटाटा किसून घेतलेला आहे. आता तो अर्धा मिनिटभर परतून घेऊ तेलामध्ये चांगला कांदा, मिरची सगळे मसाल्यामध्ये आणि हे मसाला ॲड करून घेऊ. आता हा मसाला भाजलेला आहे आपला कांदा वगैरे. आता त्याच्यामध्ये जे पातळ केलेलं होतं ना ताकामध्ये बेसन घालून घेऊ आणि जोपर्यंत असं घोटायचं गोळा तयार होत नाही ना तोपर्यंत ते घोटतच राहायचं. छान असा गोळा तयार झाला की एखादा ताटाला तेल लावायचं आणि पातळ अशी वडी थापून घ्यायची. एकदम असं मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळते अशी वडी आणि भन्नाट म्हणजे भन्नाट लागते. आता हे ताटामध्ये ओतून घेऊ पीठ तयार झालेलं आणि असं थापून घ्यायचं पातळ असं. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद. आणि वरती आता भरपूर असे तीळ लावून घेऊ, तिळामुळे खूप सुंदर चव येते त्याला. आता थापून घ्यायचं असं, थोडीशी कोथिंबीर, ओलं खोबरं घालून घेऊ. ओलं खोबऱ्यामुळे चव छान येते म्हणून भरपूर असं ओलं खोबरं घालायचं आणि परत एकदा थापायचं, म्हणजे ते ओलं खोबरं, कोथिंबीर, त्या तीळ सगळे चिटकतं व्यवस्थित. आता हे कट करून घ्यायचं असं आणि मस्त आपली वडी तयार झालेली आहे. हे पहा, एकदम लुसलुशीत झालेले तुम्हाला दाखवते. आता प्लेटिंग करून घेऊ. ही आपली बटाटापासून, बेसन बटाट्यापासून तयार आहे वडी.